तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर विशेष सहाय्य योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी आजच्या या जी आरमधील असणार आहे माहिती आनंदाची. म्हणजेच काय की जे इंदिरा गांधी योजना असेल, त्याच्यानंतर श्रावण बाळ योजना असेल व विविध ज्या सहाय्य योजना आहेत त्या योजना असतील, त्या लाभार्थ्यांना आता त्यांचं जे दोन हजार पंचवीसमधलं एक महिना आहे की त्याचं अर्थसहाय्य जे आहे ते देण्यात येणार आहे. तर तो महिना कोणता आहे आणि जे अर्थसहाय्य आहे ते देण्यात येणार आहे तर ते कशा प्रकारे देण्यात येणार आहे याविषयीची माहिती देणारा हा gr आहे. तर चला मग आता आपण पाहूया या जी आरमधील माहिती. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता इथे आहे या जी आरचा विषय. या जी आरचा विषय अशा प्रकारे आहे, योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी प्रणालीद्वारे. तर चला मग आता आपण पाहूयात. तर इथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमधून आता आपण एक पाहूयात की ही जी विशेष सहाय्य योजना आहे या योजनेमधील कोणकोणत्या योजना आहेत की ज्या लाभार्थ्यांना जे त्यांचं अर्थसहाय्य आहे ते देण्यात येणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही सुरुवातीला पाहू शकता राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना अनुदान, त्याच्यानंतर श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, त्याच्यानंतर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. या सर्व योजना ज्या आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट डी बी टी पोर्टलद्वारे पैसे जे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये त्यांचं अनुदान जे आहे ते देण्यात येणार आहे आणि त्याचा हा gr आहे. तर या हे जे विशेष सहाय्य योजना आहे याच्यामार्फत कोणकोणत्या योजनांच्या लाभार्थ्यांना निवृत्तीवेतन देण्यात येणार आहे किंवा अनुदान देण्यात येणार आहे याची माहिती आपण आत्ताच पाहिली. तर चला मग आता याच्यावरती शासन निर्णय काय आहे याविषयीची आपण येथे माहिती पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावण बाळ योजना, सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. म्हणजेच इथून मागचे जे डिसेंबर दोन हजार चोवीसचं जे अनुदान आहे ते सर्व जे लाभार्थी आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे. तर त्याच्यानंतर आता इथे पाहूया राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, त्याच्यानंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, त्या याच योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याची सदरहू योजनेकरिता स्टेट बँक इंडिया यांच्यात उघडण्यात आलेली स्वतंत्र योजना निहाय बँक खात्यामध्ये जी रक्कम जी आहे ती जमा करण्यात येणार आहे. तर जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हीच महत्त्वाची बातमी आहे, माहिती आहे की एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल जो महिना आहे या एप्रिल महिन्याचं अर्थसहाय्य अनुदान जे आहे ते आता या सर्व योजनेतील लाभार्थ्यांना जे आहे ते मिळणार आहे आणि त्याचाच हा gr जो आहे तो आलेला आहे. तर खालील तुम्ही पाहू शकता विविध योजना आहेत आणि या योजनेसाठी अर्थसंकल्पित झालेला निधी असेल पंचवीस सव्वीससाठी आणि जो वर्ग करण्यात येणार आहे तो निधी असेल, या सर्व विषयांची माहिती येथे आहे. तर आपल्याला जी महत्त्वाची माहिती आहे ती आत्ता आपण या जी आरमधील पाहिलेली आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.